नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इंग्रजीमध्ये क्रियापदांना एस केव्हा लावायचे. इंग्रजीमध्ये सहसा कर्त्यानुसार क्रियापदे बदलण्याची वेळ पडत नाही, पण काही वेळेस मात्र कर्त्यानुसार आपल्याला क्रियापदामध्ये बदल करावा लागतो. म्हणजेच आपल्याला व्हर्बला चेंज करावं लागतं. सब्जेक्टनुसार आपल्याला व्हर्ब चेंज करावा लागतो, व्हर्बमध्ये काही चेंजेस करावा लागतात. जसे जेव्हा आपण कर्ता प्लस क्रियापदाचे पहिले रूप म्हणजे सब्जेक्ट प्लस V1. व्हर्बचं पहिलं रूप म्हणजे जे काही तुमचं क्रियापद आहे, जे काही तुमचा व्हर्ब आहे, अशा प्रकारची वाक्य वापरतो त्यावेळेस आपल्याला व्हर्बला एस लावावे लागते. व्याकरणाच्या भाषेत सांगायचं तर ही वाक्य साध्या वर्तमान काळाची म्हणजेच सिंपल प्रेझेंट टेन्स ची असतात. तर सिंपल प्रेझेंट टेन्स म्हणजेच साधा वर्तमान काळ, यामध्ये आपण सब्जेक्ट प्लस व्हर्ब हे स्ट्रक्चर असतं सिंपल प्रेझेंट टेन्सचं, subject plus verb plus object. गरजेचं नाही की ऑब्जेक्ट पाहिजेच वाक्यामध्ये, पण सब्जेक्ट आणि व्हर्ब हे वाक्यामध्ये असतं. त्यामध्ये सब्जेक्ट प्लस व्हर्ब हे सिंपल प्रेझेंट टेन्सचं स्ट्रक्चर आहे. तर अशा वाक्यामध्ये व्हर्बला आपण एस केव्हा लावतो? एक्झाम्पल आहेत पहा, मी खातो, I eat. मी म्हणजे आय आणि खातो म्हणजे ईट. मी पाहतो, I C. तो लिहितो, he writes. ते धावतात, they run. ही काही सेंटेन्स झाली पहा. ही साध्या वर्तमान काळातली काही वाक्य आहेत. I eat, I see, he writes, they run. आता पहिल्या सेंटेन्समध्ये सब्जेक्ट आहे आय आणि व्हर्ब आहे ईट. यामध्ये आपण व्हर्ब आहे तसा लिहिलेला आहे, I eat. Second सेंटेन्समध्ये मी पाहतो, I C.
यामध्ये सब्जेक्ट आहे आय आणि वर्ब आहे सी. यामध्ये देखील आपण वर्ब आहे तसा लिहिलेला आहे. थर्ड सेंटेन्समध्ये he writes, तो लिहितो. आता यामध्ये सब्जेक्ट आहे ही आणि वर्ब आहे राईट, पण या ठिकाणी राईटला आपण यस लावलेला आहे. तर आपण आय सोबत तर यस लावलेला नाहीये आय सोबतच्या क्रियापदाला, पण ही सोबत आपण यस लावलेला आहे. नेक्स्ट सेंटेन्स आहे they run, ते धावतात. यामध्ये ते म्हणजे दे, धावतात, धावणे म्हणजे रन. या सेंटेन्समध्ये देखील आपण व्हर्बला यस लावलेला नाहीये. तर या चार वाक्यामध्ये आपण तीन वाक्यांना यस लावलेला नाहीये, म्हणजे तीन वाक्यामधील व्हर्बला यस लावलेला नाहीये. एकाच वाक्याच्या व्हर्बला यस लावलेला आहे आणि त्याचा सब्जेक्ट आहे ही. He writes, तो लिहितो. तर आपण या वाक्याला यस का लावला, या क्रियापदाला आपण यस का लावलेला आहे हे आपण पाहणार आहोत. तर या वाक्याच्या रचनेतून नेहमीच्या क्रिया व्यक्त होतात. आपण सध्या करत आहोत का नाहीत या गोष्टींचा तेव्हा संबंध नसतो, तर आपण त्या सामान्यपणे करत असतो असे आपल्याला सांगायचे असते. मराठीची क्रियापदे ने वर संपलेली असतात, म्हणजेच धावणे, पळणे, लिहिणे, उड्या मारणे, बोलणे, हसणे, बसणे अशा प्रकारची क्रियापदे असतात आणि ती नेने संपतात. पण सध्याच्या रचनेने त्या क्रियापदाचे स्वरूप ने वरून तो, ते, त, तोस मध्ये बदलते. जसे की वाचणे. वाचणे या क्रियापदाचा शेवट काय आहे? ने. हे क्रियापद चेंज होऊन वाचतो, म्हणजेच या क्रियापदाचं कन्व्हर्जन वाचतो मध्ये होतं. वाचणे, रीड. वाचणे म्हणजे रीड, रीड म्हणजे वाचणे ना. पण जेव्हा आपल्याला म्हणायचं असतं मी वाचतो, I read. I read म्हणजे सुद्धा मी वाचतो, म्हणजेच वाचतो साठी सुद्धा आपण रीड वापरलेला आहे. म्हणजे आपण वाचण्याचं रूपांतर वाचतो मध्ये करतो. मी वाचतो, I read. बसणे, बसणे म्हणजे सिट.
मी बसतो, I sit, म्हणजे बसण्याऐवजी आपण बसतो हा शब्द वापरलेला आहे. मी वाचतो, मी बसतो, मी काम करतो, मी उड्या मारतो, मी नाचतो, मी जेवण करतो. बरोबर? अशा प्रकारच्या सेंटेन्समध्ये नेची जागा कोणी घेतली आहे? तो, ते, त, तोस. ती वाचते, ते वाचतात. अशा प्रकारच्या वाक्यामध्ये आपल्याला काही वेळेस यस लावावे लागते. आय आणि यू, I म्हणजे मी आणि यू म्हणजे तू किंवा तुम्ही, यांना सोडून बाकीच्या सर्व एकवचनी कर्त्यांना यस लावले जाते. आता आय म्हणजे मी, मी हे सिंग्युलर सब्जेक्ट झाला, सिंग्युलर प्रोनाऊन झाला. यू म्हणजे तू, तू सुद्धा सिंग्युलर प्रोनाऊन झाला, सिंग्युलर सब्जेक्ट झाला. यूचा अर्थ तू किंवा तुम्ही असा होतो, पण आय आणि यू हे दोन्हीही एकवचनी कर्ते आहेत, सिंग्युलर सब्जेक्ट आहेत, यांना यस लावले जात नाही. बाकी जे काही सिंग्युलर सब्जेक्ट आहेत, सिंग्युलर एकवचनी कर्ते आहेत, जसे की ही, शी, इट, यांना यस लावले जाते. आणि आय आणि यू या दोन्ही शब्दानंतर कधीही क्रियापदाला यस लावले जात नाही. हे जरी सिंग्युलर सब्जेक्ट असतील तरीही यांना यस लावले जात नाही. यांना सोडून बाकीचे जे काही एकवचनी कर्ते आहेत, सिंग्युलर सब्जेक्ट आहेत, त्यांच्यानंतर येणारे जे काही क्रियापद आहे त्यांना आपण यस लावतो. तसेच अनेकवचनी कर्त्यानंतर येणाऱ्या क्रियापदाला यस कधीही लागत नाही. जे काही अनेकवचनी कर्ते आहेत, प्लुरल सब्जेक्ट आहेत, त्यांना यस लागत नाही. या प्लुरल सब्जेक्ट नंतर येणारे जे काही क्रियापद आहे त्यांना यस लागत नाही. फक्त जे काही सिंग्युलर सब्जेक्ट आहेत त्यांनाच यस लागतं. त्यामध्येही एक्सेप्शन काय आहे? आय आणि यू, मी आणि तू किंवा तुम्ही. For example, I speak. I speak म्हणजे मी बोलतो. आता या सेंटेन्समध्ये आय काय सिंग्युलर आहे, पण आय सोबत किंवा आय नंतर जो काही क्रियापद येतं, जे काही व्हर्ब येतं त्याला यस लागत नाही. तू बोलतो, you speak, यालाही यस लागत नाही. या व्हर्बला सुद्धा यस लागत नाही. A person speaks. A person व्यक्ती, एक व्यक्ती, तो व्यक्ती बोलतोय. आता इथे व्हर्ब आहे स्पीक.
आता हा जो सब्जेक्ट आहे तो सिंग्युलर आहे, त्याच्यामुळे आपण स्पीकला यस लावलेला आहे. त्यामुळे सेंटेन्स काय होईल? A person speaks. मुले बोलतात. मुले, चिल्ड्रन. चिल्ड्रन काय झालं? प्लुरल सब्जेक्ट झाला. यामुळे आपण चिल्ड्रन नंतर जो काही व्हर्ब येणार आहे त्याला यस लावत नाही. म्हणजे सेंटेन्स काय झालं? Children speak. तर आपल्याला काय समजलंय? जे काही एकवचनी कर्त्या असतील, जे काही एकवचनी कर्ते असतील, ही, शी, इट, म्हणजे सिंग्युलर सब्जेक्ट असतील, त्यांना आपण यस लावतो. त्यांच्यानंतर येणाऱ्या कर्त्यांना आपण यस लावतो. एक्सेप्शन काय आहे? आय आणि यू, मी आणि तू किंवा तुम्ही. आय आणि यू आणि जे काही अनेक वचनी कर्ते असतील, प्लुरल सब्जेक्ट असतील, त्यांच्यानंतर येणाऱ्या क्रियापदाला यस लागत नाही. बाकी जे काही कर्ते असतील, जे काही सब्जेक्ट असतील सिंग्युलर, त्यांना त्यांच्यानंतर येणाऱ्या क्रियापदाला आपण यस लावतो. काही सेंटेन्स पाहूया आपण. तो विकतो. He sells. तो काय झालं? ही सिंग्युलर सब्जेक्ट झाला. तो विकतो. त्यामुळे आपण इथे विकतो म्हणजे सेल, सेल्स झालं. सेलचं सेल्स होणार का? तर आपला सब्जेक्ट हा सिंग्युलर आहे. याच प्लुरल काय होईल? ते विकतात. दे, ते म्हणजे दे, they sell. यामध्ये लागलं का व्हर्बला यस? नाही, यामध्ये व्हर्बला यस लागलेलं नाही. They sell. तो म्हणतो. He says. हे झालं सिंग्युलर सब्जेक्ट. यामध्ये सुद्धा व्हर्बला यस लागलेला आहे. सेचं काय होणार? सेज. म्हणणे म्हणजे से. तो म्हणतो. He says. ते म्हणतात. यामध्ये सब्जेक्ट काय झाला? ते, दे. प्लुरल झाला ना. सब्जेक्ट तुमचा प्लुरल असल्यामुळे आपण व्हर्बला यस लावतो. They says. तो बोलतो. He speaks. ते बोलतात. They speak. ती नाचते. She dances. ते नाचतात. They dance. ती गाते. She sings. ते गातात. They sing. लहान मूल रडते. A baby cries. लहान मूल हे काय झालं? सिंग्युलर सब्जेक्ट झाला. एक लहान मूल. A baby cries. त्यामुळे इथे व्हर्बला यस लागलेला आहे. लहान मुले रडतात. मुले काय झालं? अनेक वचनी झालं, प्लुरल झालं. त्यामुळे बेबीज क्राय.
कुणीतरी उभा राहतो. कुणीतरी म्हणजे समवन, एकटा. Someone stands. काही लोक उभे राहतात. लोक, some people. Some people stand. एक जण बसतो. A person sits. काही जण बसतात. Some sit. शाळा सुरू होते. The school starts. एक शाळा आहे म्हणून स्टार्ट्स घेतले आपण. शाळा सुरू होतात. होते म्हटल्यावर एक वचनी आणि सुरू होतात म्हटल्यावर अनेक वचन. The school start. दुकान बंद होते. The shop closes. दुकाने बंद होतात. The shops close. तर ही होती काही सिंग्युलर आणि प्लुरल सेंटेन्सेस, म्हणजे असे सेंटेन्स ज्यांच्यामध्ये सिंग्युलर सब्जेक्ट असेल आणि प्लुरल सब्जेक्ट असेल, असे आपण पाहिले. आता या अशा प्रकारच्या रचनेच्या वाक्यांचे नकारार्थी म्हणजे निगेटिव्ह किंवा प्रश्नार्थी म्हणजे इंटरोगेटिव्ह सेंटेन्समध्ये कन्व्हर्जन करायचे असेल तर आपण डू किंवा डजचा वापर करतो. आता यामध्ये कोणतंही हेल्पिंग व्हर्ब नाहीये, जसं की I write. I राईटचं आपल्याला निगेटिव्ह करायचं असेल तर कसं करणार बरं? आहे का एखादा हेल्पिंग व्हर्ब यामध्ये? नाहीये, त्यामुळे आपण अशा वेळी डू किंवा डजचा वापर करतो. तर जेव्हा निगेटिव्ह करायचं असेल तेव्हा आपण do not म्हणतो किंवा डज not म्हणतो. Do not म्हणजे don't. Do नॉटचा शॉर्ट फॉर्म आहे डोंट आणि डज नॉटचा शॉर्ट फॉर्म आहे डझंट. तर सेम do केव्हा वापरतो आणि डज केव्हा वापरतो, सेम रूल आहे. डू केव्हा वापरतो आपण? जेव्हा आपला सब्जेक्ट हा सिंग्युलर असेल, सब्जेक्ट सिंग्युलर असेल, याच्यामध्ये एक्सेप्शन I आणि यू आहे, अशा वेळेस आपण डू वापरतो. आणि आपला सब्जेक्ट जेव्हा प्लुरल असेल तेव्हा आपण, सॉरी, do केव्हा वापरतो? सब्जेक्ट आपला प्लुरल असेल आणि आय किंवा यू सोबत सुद्धा आपण डू वापरतो, आणि जेव्हा आपला सब्जेक्ट सिंग्युलर असेल तेव्हा आपण डज वापरतो. ठीक आहे. तर I write, मी लिहितो. मी लिहितो, आय काय झाला? आय सोबत आपण काय घेणार? डू घेणार. आय सोबत आपण एस लावत नाही, त्यामुळे आय नंतर आपण डू घेणार. आता याचं निगेटिव्ह सेंटेन्स कसं होणार? मी लिहित नाही. I राईटचं I do not write म्हणजेच I don't write.
याचं प्रश्नार्थी सेंटेन्स म्हणजे इंटरोगेटिव्ह सेंटेन्स कसं होणार? Do I write? मी लिहिते का किंवा मी लिहितो का? Do I write डूने start होते. सेंटेन्सची सुरुवात डूने होते. Do I write? मी लिहिते का? Next sentence, he writes. He writes, तो लिहितो. आता ही म्हटल्यावर आपला वर्ब कसा असणार? व्हर्बला आपण एस लावतो का? तर आपला सब्जेक्ट कसा आहे? सिंग्युलर आहे, त्यामुळे आपण व्हर्बला एस लावतो. He writes. राईटचं काय होणार? राईट्स. तो लिहितो. आता हे सेंटेन्स झालं पॉझिटिव्ह. याचं आपल्याला निगेटिव्ह करायचंय. कसं होणार? तो लिहित नाही म्हणजेच he does not write. आता इथे आपण व्हर्बला एस लावतो, त्यामुळे आपण डजचा वापर करतो. ज्या सेंटेन्समध्ये आपण व्हर्बला एस लावतो त्यावेळेस आपण डजचा वापर करतो आणि ज्या सेंटेन्समध्ये आपण व्हर्बला एस लावत नाही अशा वेळेस आपण डूचा वापर करतो. आणि do not साठी डोंट हा शॉर्ट फॉर्म आहे आणि डज not साठी डझंट हा शॉर्ट फॉर्म आहे. तर तो लिहित नाही कसं होणार? He does not write म्हणजे he doesn't write. या सेंटेन्सचं इंटरोगेटिव्ह सेंटेन्स कसं होणार? तो लिहितो का? Does he write? तो लिहितो का? ते लिहितात. They write. आता दे, ते, दे काय झालं? प्लुरल सब्जेक्ट झाला, यामुळे आपण व्हर्बला एस लावत नाही, त्यामुळे राईटचं राईटच राहणार. They write. याचं निगेटिव्ह कसं होणार? आपण do not वापरणार. ते लिहित नाहीत. They do not write म्हणजेच they don't write. आणि याचं इंटरोगेटिव्ह कसं होणार? ते लिहितात का? Do they write? ते लिहितात का? Do they write? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की क्रियापदाला एस केव्हा लावतात. तर क्रियापदाला एस केव्हा लावतात? जेव्हा आपलं सेंटेन्स हे प्रेझेंट टेन्समध्ये असेल, सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये असेल, म्हणजे verb plus sorry subject plus verb first form, क्रियापद आणि सब्जेक्ट, कर्ता आणि क्रियापदाचं पहिलं रूप असेल, म्हणजेच सेंटेन्स हे सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये असेल, साध्या वर्तमान काळात असेल, अशा वेळी आपण क्रियापदाला एस लावतो.
पण कोणकोणत्या सब्जेक्टला लावतो? तर सब्जेक्ट हे आपले एकवचनी असतील तर आपण क्रियापदाला एस लावतो. यामध्ये एक्सेप्शन काय आहे? आय आणि you. I आणि यू सोडून जे काही एकवचनी कर्ते असतील, सिंग्युलर सब्जेक्ट असतील, त्यांच्यानंतर येणाऱ्या क्रियापदाला आपण एस लावतो. आणि जे काही अनेकवचनी कर्ते आहेत, प्लुरल सब्जेक्ट आहेत, त्यांना आपण एस लावत नाही. त्यानंतर आपण पाहिलं, या सेंटेन्सचा आपल्याला जेव्हा निगेटिव्ह करायचं असेल किंवा इंटरोगेटिव्ह करायचं असेल तेव्हा आपण डू आणि डजचा वापर करतो. तर डू केव्हा वापरतात? जेव्हा सेंटेन्समध्ये, म्हणजे जेव्हा आपण व्हर्बला एस लावत नाही तेव्हा आपण डू वापरतो आणि जेव्हा आपण व्हर्बला एस लावतो त्यावेळेस आपण डजचा वापर करतो. म्हणजे जर तुमचा सब्जेक्ट एकवचनी असेल तर तुम्ही डज वापरतात आणि तुमचा सब्जेक्ट हा अनेकवचनी असेल, प्लुरल असेल तर तुम्ही डूचा वापर करता. आणि डझंट म्हणजे डज not आणि डोंट म्हणजे do not. तर अशा प्रकारे आपण डू आणि डजचा वापर करतो. प्रेझेंट टेन्समध्ये आपण डू आणि डजचा वापर करतो आणि पास्ट टेन्समध्ये आपण डीडचा वापर करतो. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत डज, do आणि डीड यांचा वापर कशा प्रकारे आपण इंग्रजीमध्ये करतो.